देवतीही बडे धरिला सायासे, देवतीही बडे धरिला सायासे. हरी स्वये जनार्दन तेची झाले. मुक्ताबाई यांच्या असीम अपार आणि अपूर्व अशा कृपा अनुग्रहामुळे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गेली अनेक वर्षापासनं 9 वर्ष झाले या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांनी परमात्मा देव आपलासा कसा केला, त्याच्याकरता नेमकं त्यांना काय करावं लागलं याचं यथार्थ चिंतन अभंगातून करता. विठ्ठल विठ्ठल. उत्सव साजरा करतात वारकरी संत जगद्गुरु तुकोबारायांचा आज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन वर्ष आहे. आजच्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन 375 वर्ष पूर्ण झाले. किती वर्ष? 300. सांगा, म्हणजे 300 वर्षानंतर येणारा हा अमृत महोत्सव आपण पाहिला, आपण किती भाग्यवान आहे, आहे की नाही? <laughs> पुढे आपण काय पाहतो की नाही काय माहित आहे की नाही, पण 300 वर्षानंतर 375 वर्ष झाली या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये. ऐका, या महाराष्ट्राच्या पवित्र पावन भूमीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानोबाराय हे संत जर अवताराला आले नसते, संत तर बरेच आहे, पण वारकरी संप्रदायाचा श्वास आणि विश्वास जर कोण असतील तर श्री ज्ञानदेव श्री तुकाराम आहे. हे संत यांचं भजन केलं म्हणजे सर्व संत आले असं आपण समावतो. आणि म्हणून ज्यावेळेस या भूतलावर कनकाई मातेच्या पोटी, तुकोबारायांच्या आईचं नाव होतं कनकाई. काय होतं? कनकाई. कनक म्हणजे काय? कनक आणि कामिनी अशी उभीच आहे. ज्यासी नावडे मनिहुनी. कनक या शब्दाचा अर्थ सोनं, आणि या सोन्याच्या पोटी जे हिरे जन्माला आले ते म्हणजे जगद्गुरु तुकाराम महाराज. विठाला विठाला. शब्दाचा अर्थ शिवदशा आणि सासर म्हणजे जीवदशा. विठाला विठाला. तुकोबारायांच्या घरी आले आणि आल्यानंतर आता देव पाहुणा आला. मग पाहुणा पाहून केलेला आचार त्याला काय म्हणतात? <laughs> पाहुणचार. म्हणजे पाहुणा पाहून आचार. ऐका, पाहुणे वारकरी पूर्ण विश्वावर आहे ती अखंड राहो ही मुक्ताई चरणी प्रार्थना करू. विठाला विठाला. म्हणतात खोटी देव असतात काय? मग काही सेंद्रिय आहे आणि काही सेंद्रिय म्हणजे काही शेंदूर लावलेले आहे. महाराज म्हणतात शेंदूर लावलेले म्हणजे, अहो महाराज शेंद्रे समजलं की शेंदूर ज्यांना आहे त्यांना शेंद्रे. महाराज म्हणतात शेंदरी हेंदरी दैवते. आता हेंद्रे म्हणजे काय? आता हेंद्रे शब्दाचा अर्थ असा होतो, शेंद्रे म्हणजे शेंदूर लावलेले आणि हातात उरलेला शेंदूर जो असतो त्याला लावून तो उरलेला शेंदूर दुसऱ्या दगडाला पोचला की हा झाला हेंद्रा, हा झाला शेंद्रा. मग महाराज म्हणतात असे देव हो काही शिळ्या तांब्याचे बाहुले केले, वरी पाटावरी बैसविले, कैसे या जनासे लागले वे. आणि तो खरा देव जर कोणता असेल तर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात आमच्या देवाची काही लक्षणं आहे, ती लक्षणं तुम्हाला आम्ही सांगतो. कोणते? ऐका. आनंद अद्वय नित्य निरामय.